किती हे हे पाहू शकता किती सुंदर असा झालेला आहे आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, अगदी छान असे हे होतात. हे पहा, कुरकुरीत खुसखुशीत.
आज आपण वड्यांची भाजणी बनवणार आहोत. तर या अगोदर आपण इन्स्टंट वड्यांची भाजणी याची रेसिपी दाखवलेली आहे, ती तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. तर आज आपण भाजणी बनवून वडे बनवणार आहोत. तर ही जी भाजणी आहे ती बनवायला अगदी सोपी आहे, प्रमाण अगदी अचूक आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून ठेवू शकता आणि सुंदर अशी होते, बनवायला अगदी सोपी आहे. कशी बनवायची पाहूया आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होते. तर तुम्ही इथे एका वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तर मी या वाटीने हे दोन कप तांदूळ घेतलेले आहेत आणि हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतंच, अशाच प्रकारे आहे. तर मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ही मी दोन वाटी तांदळांसाठी मी एक वाटी ज्वारी घेतली आहे. आता इथे तुमचं प्रमाण म्हणा किंवा ज्या काही तुम्ही भाजणीसाठी वस्तू वापरता तर त्या म्हणजे त्याचं जे प्रमाण आहे ते वेगवेगळ्या प्रकारे असू शकतं. पण याची आपण ही जी अशा प्रकारे भाजणी बनवतो ती सुंदर असे हे ह्याचे वडे होतात. आणि ही जी डाळ आहे तर ही पहा, आपण ही अर्धा वाटी, ही एक वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि ही अर्धा वाटी आपण चण्याची डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ सुद्धा घेतलेली आहे. म्हणजे प्रमाण अगदी अचूक आणि तुम्हाला अगदी जमणारं असं आहे. अर्धा वाटी पोहे घेतलेले आहेत, हे जाड पोहे आहेत. याने आपल्या वड्याची चव छान येते आणि असे खुसखुशीत होतात. घेणार आहेत तर मी धणे दोन चमचे घेतलेले आहेत, जिरं दोन चमचे घेतलेला आहे, ओवा एक चमचा घेतलेला आहे आणि बडीसोप घेतलेली आहे ती सुद्धा एक चमचा घेतलेली आहे. मिरी हे सात ते आठ घेतलेले आहेत आणि हे जे लवंग आहेत ते ते चार ते पाच घेतलेले आहेत. तर हे तुम्ही जर ह्या भाजणीमध्ये टाकत नसाल तर अशा प्रकारे एकदा नक्की टाकून पहा, चवसुद्धा छान अशी लागते. चला तर भाजून घेऊया. इथे मी हे तांदूळ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि चाळून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्ही धुवून सुद्धा घेऊ शकता, पण जरा वातावरण दमट असल्यामुळं ते फॅनखाली सुकवायचे आहेत, म्हणून मग मी हे ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर एकदा तुम्हाला परत मी प्रमाण सांगते. मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, अर्धा वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धा वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, चार ते पाच लवंग घेतलेले आहेत आणि सात ते आठ काळं मिरी घेतलेला आहे. दोन चमचे बडीसोप आहे आणि दोन चमचे जिरं आहे, एक चमचा बडीसोप आहे आणि एक चमचा ओवा आहे. आता हे सर्व आपण भाजून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि आपल्याला तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आपले तांदूळसुद्धा भाजून झालेले आहेत. आता काढून घेऊ. आता आपण ज्वारी भाजून घेऊया. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आपली ज्वारीसुद्धा भाजून झालेली आहे. काढून घेऊया. चण्याची डाळ भाजून घेऊया. डाळीसुद्धा आपण सर्व पुसून घ्यायच्या आहेत. तर ही पहा, डाळसुद्धा आपल्याला असं डाग येईपर्यंत भाजायची नाहीये, फक्त याचा कच्चेपणा जावा अशा प्रकारे आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. डाळ काढून घेऊया. उडदाची डाळ घेऊया. तर आपल्याला फक्त डाळी आणि तांदूळच भाजून खूप असं जास्तचा वेळ लागतो, म्हणजे दोन ते तीन मिनिटांमध्ये होते. आपल्याला उडद डाळसुद्धा खूप जास्त भाजायची नाहीये, नाहीतर आपले वडे फुटू शकतात. उडदाची डाळसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण धणे भाजून घेऊया. तर यांना खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी मिनिटभरामध्ये हे होऊन जातात. हे थोडेसे भाजायला आले की आपण यामध्ये जिरंसुद्धा घालून घेणार आहे. तर आपण अगदी छान अशी सोप्या पद्धतीने ही भाजणी बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर धणे व्हायला आले, तर आता आपण यामध्ये जिरं घालून घेतलंय, म्हणजे खूप जास्तसुद्धा हे भाजायचं नाहीये आणि यामध्ये असं परतून घ्यायचं आहे. अगदी या भाजणीमध्ये अशा प्रकारे हे भाजून घेतल्यावर त्याला जी चव येते ना, तर ती खूप सुंदर असते. आणि ही भाजणी करत असताना ह्याचा पूर्ण सुगंध असा घरभर पसरतो. आता यामध्येच आपण ओवासुद्धा घालणार आहेत, कारण ओव्याला सुद्धा जास्त भाजायची गरज पडणार नाही आणि हे सर्व भाजलेलंच आहे, तर त्यामध्येच हे भाजून होतं. तुम्ही हे सर्व जिन्नस वेगळे वेगळे सुद्धा भाजू शकता, पण त्यामध्ये अगदी एक ते दोन मिनिटाचा वेळ जातो, म्हणून मी अशा प्रकारे भाजून घेते. आता यामध्येच मी बडीसोपसुद्धा घालते. हे पहा, अगदी मिनिटभरामध्ये हे होऊन जातं.
आता काळं मिरी आणि जे लवंग घेतलेलं आहे ते सुद्धा भाजून घेऊ. आता ते तर भाजायची गरज नाहीये, पण ह्या गरम यामध्येच ते छान परतून निघतं आणि आपला हा जो मसाला आहे तो तो खूप छान असा होतो. ह्या ज्या अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, तर त्या वापरून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजणी नक्की बनवून ठेवा. आणि ही भाजणी अगदी दोन ते तीन महिने छान अशी हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यावर छान अशी राहते. म्हणजे तुम्हाला जेव्हा हवा हवे तेव्हा तुम्ही जर भाजणी बनवलेली असेल तर वडे बनवू शकता. चला तर हे काढून घेऊया. तर ही पहा आपली भाजणी तयार झालेली आहे आणि ही थंड करून आता आपल्याला दळून आणायची आहे. दळून आणताना सुद्धा आपल्याला ही खूप जे आपण चपातीचं पीठ असतं त्या प्रकारे न करता थोडीशी भरडसरच ठेवायची आहे. मी पोहेसुद्धा हे भाजून घेतलेले आहेत, अगदी छान झालेलं आहे. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया आणि दळून आणूया आणि याचे वडेसुद्धा कसे बनवायचे ते पाहूया. ही एका किलोची अगदी भाजणी छान अशी आपली होते तुम्हाला. आणि हो, अशाच छान छान युनिक व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर हे पहा, आपण ही भाजणी दळून आणलेली आहे, जाडसर ठेवलेला आहे. याने वडे खूप छान होतात. तर ही आपल्या एक किलोच्या प्रमाणामध्ये एवढी तयार झालेली आहे. तर यामध्ये मी मेथीदाणे टाकलेले नव्हते, पण माझ्याकडे पावडर आहे म्हणून मी मेथीदाणे टाकलेले नाही. तर आता इथे मी ही एक चमचा मेथी पावडर घेतलेली आहे आणि ती आपण या सर्व पिठामध्ये मिक्स करून घेणार आहेत. तर या पिठापैकी मी एक कप पीठ काढून घेतलेलं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचे आहे त्या प्रमाणात तुम्ही पीठ काढून घेऊन ठेवू शकता. आता हे पीठ मी हवाबंद डब्यामध्ये ठेवते. तर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता इथे तुम्ही उकडसुद्धा घेऊ शकता, पण सर्वांनाच असं उकड जमत नाही, म्हणून आपण जसं लागेल तसं पिठावर पाणी घेणार आहे. पीठ मी पाण्यामध्येच घालून घेतलेलं आहे, कारण केव्हा केव्हा काय होतं ना, हे जे पाणी आपण उकड घेऊन घेतो तर सर्वांनाच ते त्याचा अंदाज येत नाही आणि मग ते पीठ पातळ होतं. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे जर केलं तर तुम्हाला पाण्याचा अंदाजसुद्धा येईल. तर हे पहा, मला एक कप पिठाला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. एक दोन चमचे इकडे तिकडे तुमचं होऊ शकतं. थंड झालेलं आहे, मळून घेऊ असतील तर तुम्ही तीळसुद्धा घालू शकता, कारण तीळसुद्धा छान असे वरून दिसतात.
थोडीशी हळद घातलेली आहे. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातली तरी हरकत नाही, पण हळदीने कलर छान येतो. हे पहा, पीठ तयार झालेलं आहे. अगदी एक आपला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि जर सारखे तुम्हाला हवे असतील तर एक साथ अगोदर गोळे करून घ्यायचे आणि ते सुद्धा आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व गोळे बनवून घेतले म्हणजे एक साथ सुद्धा होतात. अशा प्रकारे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर इथे मी प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्यावर तेल लावून घेते आणि इथे गोळ्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ती प्लेट ठेवायची. आणि अशा प्रकारे जी गोल प्लेट येते तर ती यावर अशी प्रेस करून घ्यायची आहे. तर ही पहा, तुम्हाला किती जाडसर हवा त्याप्रमाणे हा करून घ्यायचा आहे. अगदी झटपट असे होतात, पाहू शकता तुम्ही. तर हा तुम्ही थापू सुद्धा शकता. तेल गरम केलेलंच आहे. आता आपण हा छान असा तळून घेऊया. तर यावर अशा प्रकारे हे तेल सोडून अगदी छान असे हे होतात. हे पहा, दोन्ही साईडना छान असे हे तळून घ्यायचे. तर हा पहा किती सुंदर असा झालेला आहे आणि टम्म फुगलेला आहे. काढून घेऊया. तसेच आपण थापून सुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण पीठ सुद्धा छान असं मळलेलं आहे, त्यामुळं हे पहा अगदी पिठाला क्रॅक सुद्धा जात नाही. पहा, पहा अगदी सुंदर होतात, बनवायला सुद्धा सोपे आहेत. हे पाहू शकता
किती हे, हे पाहू शकता किती सुंदर असा झालेला आहे आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, अगदी छान असे हे होतात. हे.